साहेब नमस्ते. आज पुण्यामध्ये MPSC विद्यार्थी परत एकदा रस्त्यावरती उतरलेले आहेत. साहेब, तुम्हाला हात जोडून विद्यार्थ्यांच्या वतीनं विनंती आहे की जो डिस्क्रिप्टिव्हचा जो पोर्शन आहे तो 2025 पासून लागू करावा अशी सगळ्या विद्यार्थ्यांची मागणी आहे आणि तुम्ही सकारात्मक निर्णय घ्याल अशी अपेक्षा आहे तुमच्याकडून.
थोडं मागे सारखा दिसू दे सगळ्यांना.
हा जो पोर्शन आहे तो 2025 पासून लागू करावा 2023 ऐवजी असं त्यांचं म्हणणं आहे विद्यार्थ्यांचं. 2025 पर्यंत हा असं म्हणणं आहे त्यांचं.
ऐका ऐका साहेब, आपण 5 मिनिट बोला विद्यार्थ्याशी, आमची विनंती आहे.
हा.
हो हो.
अरे
बस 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 बस, आता आता बस. बूम खाली घ्या, बूम खाली घ्या ना.
मागे मागे.
नाही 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 करणार.
नाही सर, विद्यार्थी नाहीत म्हणते.
वा,
साहेब, विद्यार्थ्यांच्या वतीनं तुमचा आभार मानतो.
धन्यवाद साहेब, धन्यवाद, thank you, आभारी आहे.